Pulgaon येथील वर्धा नदीवर असलेला लहान पूल हा अतिशय क्षतिग्रस्त झाल्यामुळे प्रशासनाने या पुलावरून वाहतूक बंद केली आहे. परंतु वाहन चालक आपले वाहन त्याच पुलावरून चालवून जीवघेणा प्रवास करीत आहे. येथे मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. पूल अतिशय क्षतिग्रस्त झाल्यामुळे केव्हाही अपघात होऊ शकतो. या पुलाच्या दुरुस्तीकडे लवकरात लवकर लक्ष देऊन नागरिकांचा सुखकर प्रवास होण्यासाठी या पुलाच्या दुरुस्तीची मागणी पुलगाव येथील काँग्रेसचे महासचिव अश्विन शहा यांनी केली आहे. प्रशासनाचे या पुलाच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष होत असल्याची खंत अश्विन शहा यांनी बोलून दाखविली. त्याचबरोबर हा पूल दोन जिल्ह्यांना जोडणारा महत्त्वाचा दुवा असून हा पूल वाहतुकीसाठी बंद असल्याने नागरिकांना तीन किलोमीटरचा लंबा टप्पा गाठून वर्धा नदीवरील मोठ्या पुलावरून प्रवास करावा लागत आहे. प्रशासनाने पूल वाहतुकीसाठी बंद आहे असा फलक तर लावला, परंतु अजूनही नागरिक या पुलावरून जीवघेणा प्रवास करीत आहे. याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. येथे मोठा अपघात झाल्यास जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होत आहे. तरी या पुलाची लवकरात लवकर दुरुस्ती करण्याची मागणी अश्विन शहा यांनी केली असून तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
काळात वर्धा नदीत जे पूर आला त्या पूरमुळे हा मागील जे अनेक वर्षापासून बनलेला पूल आहे पूर्ण खचलेला आहे आणि त्याची दयनीय अवस्था तुम्ही पाहू शकता. त्या दयनीय अवस्थेमुळे आज विटाळा ग्रामचं संपर्क जे आहे पुलगावसोबत जे आहे ते तुटलेलं आहे. त्यामुळे विटाळा ग्रामवासियांना जर जायचं असला तर सहा किलोमीटर अंतरावर फेरा करून मग विटाळा ग्राम ग्रामसाठी जावं लागते. प्रशासन याकडे का दुर्लक्ष करत आहे कळत नाही. मात्र एवढा नक्की आहे की दोन गावाला जोडणारा हा पूल त्या एका पावसामुळे पूर्ण याची इथे व्यवस्था जी आहे विस्कळीत झालेली आहे आणि या पूलची दयनीय अवस्था पाहता असं वाटते की बहुतेक विभाग जे आहे हे बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम म्हणा किंवा पाटबंधारे विभाग, त्यांना गाढ झोप आलेली आहे किंवा कुंभकर्णी झोपेत आहे. आणि आमची काँग्रेस महासचिव या नात्याने माझी मागणी आहे शक्य तितक्या लवकर ह्या पुलाला दुरुस्त करून पुन्हा हे इथले आवागमन जे यातायात आहे ते परी सतत पूर्ण चालू राहावं याकरिता प्रयत्न करावे, एवढा माझी त्यांना विनंती आहे. जर त्यांनी याकडे लक्ष दिलं नाही तर पुढच्या टप्प्यात आम्ही आंदोलन करू हे नक्की.
Vidarbha news bureau, Pulgaon.